आजच्या samnaच्या मुखपत्रामध्ये रामदेव बाबा, पतंजली या सगळ्या बाबतीमध्ये एक अग्रलेख लिहिला गेलेला आहे. सनातन धर्म असो, मोक्ष असो, ह्याचा उल्लेख किंवा ह्या बाबतीमध्ये तो अग्रलेख लिहिला असला तरी samnaचा जो इतिहास आहे आणि samna वृत्तपत्राची जी आजची परिस्थिती आहे त्याच्यामुळे जो काय अग्रलेख आज पतंजलीवर लिहिलेला आहे, रामदेव बाबांवर लिहिलेला आहे, ह्याचा अर्थ एवढा होतो की पतंजलीकडून काही आर्थिक लाभ मिळतोय का ॲड स्वरूपात, ह्यासाठी केलेली ती ब्लॅकमेलिंग आहे. 90च्या दशकामध्ये ज्या पद्धतीने दाऊद आणि छोटा शकील आणि त्यांची गँग बॉलिवूड कलाकार असतील, इंडस्ट्रियलिस्ट असतील, ह्यांना फोन करून एक्स्टॉर्शनचा पैसा मागायचे, त्याच पद्धतीने आजच्या तारखेला samna हा वृत्तपत्र पूर्ण पद्धतीने डबघाईला गेलेला आहे. सरकारकडून त्यांना कुठलाही महसूल जमा होत नाहीये आणि म्हणून अशा पद्धतीचे ब्लॅकमेलिंग करून, धमकवून पतंजलीकडून काही ॲड रेव्हेन्यू किंवा महसूल मिळतोय का, हा सरळ स्पष्ट प्रयत्न दिसतोय. अशाच पद्धतीचा प्रयत्न स्वर्गीय नितीन देसाईंबरोबर पण झालेला, ज्याचा उल्लेख मी याच्या अगोदर केलेला की नितीन देसाईंचा जो स्टुडिओ होता तो मातोश्रीला विकत घ्यायचा होता, त्यासाठी दबाव टाकला गेला होता, धमक्या दिल्या गेलेल्या. आतापर्यंत ज्यांना ज्यांना मातोश्रीचा इतिहास, samnaचा इतिहास माहिती आहे ते प्रत्येक जण तुम्हाला ह्या विषयावर शिक्कामोर्तब करू शकतात की आजचा लिहिलेला अग्रलेख हा ब्लॅकमेलिंगचा प्रकार आहे, एक्स्टॉर्शनचा प्रकार आहे. आणि काही दिवसामध्ये अगर आपल्याला अचानक samnaमध्ये पतंजलीची ॲड दिसली, मग आपल्याला आपण समजून जायचं की आजचा अग्रलेख हा काही सनातन धर्माच्या संदर्भात नव्हता, हिंदू धर्मावर काय ह्यांचं प्रेम नव्हतं, पण फक्त रामदेव बाबांना ब्लॅकमेलिंग करून त्यांच्याकडून काय पैसे मिळतायत का, हाच सरळ स्पष्ट यांचा धंदा झालेला आहे. म्हणून हा आजचा अग्रलेख लिहिलेला आहे.
आजच्या सुनावणी संदर्भात आता सकाळी संजय राजाराम राऊतनी परत एकदा विधानसभा अध्यक्षांना टार्गेट केलं. म्हणजे ह्या लोकांना निवडणूक आयोग चोर वाटतं, विधानसभा अध्यक्षांचा इतिहास काढत बसतात, दुसऱ्यांच्या घोटाळ्या राधाकृष्ण विखे पाटलांच्या वर कुठल्या तरी घोटाळ्याचा आरोप करायचा आणि स्वतः घोटाळ्यांमध्ये बरबटलेले, खिचडीपासून कोविडपासून ते महापालिकेच्या अन्न टेंडरमध्ये स्वतः विविध घोटाळ्यामध्ये बरबटलेले लोक दुसऱ्यांवर जेव्हा भ्रष्टाचाराचा आणि घोटाळ्यांचा आरोप करतात तेव्हा हा खरंच मोठा विनोद आम्हा लोकांना वाटतो. म्हणून अशा पद्धतीचे आरोप करण्या अगोदर थोडा आरशात संजय राजाराम राऊतनी पाहावं. स्वतःच्या मुलीच्या नावाने ह्यांनी खिचडीचे पैसे खाल्ले. एका हिंदी चित्रपटामध्ये एक कुठल्या तरी सीनमध्ये एका हिरोच्या हातावर लिहिलेला की मेरा बाप चोर आहे, तसं उद्या ह्यांच्या घरातल्या कोणाच्याही हातावर लिहिलेला मेरा बाप खिचडी चोर आहे तर आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. आपले काय असतील प्रश्न तर विचार.
कोकणामध्ये जाण्यासाठी लोकांना त्रास होतो, म्हणजे आपण सुद्धा अनेक रेल्वे सोडल्या आहेत.
सोडल्या त्या उशिरा पोहोचत आहेत, लोकांना रस्त्याने खूप त्रास होतोय अशी माहिती आहे.
नाही, जे जे काही त्रासासंदर्भात आम्ही सातत्याने त्या लोकांच्या संपर्कात आहोत. जे चाकरमानी आमच्या गावच्या दिशेने निघालेले आहेत त्यांना ट्रॅफिक समस्यांचा samna करायला लागतोय, विविध समस्यांचा samna करायला लागतोय. आमच्या सरकारचा एवढाच प्रयत्न आहे की त्यांच्या वाटेमध्ये कमीतल्या कमी विघ्न कसे व्हावेत आणि त्यांचे अडथळे कसे दूर होतील ह्यासाठी आम्ही सातत्याने संबंधित यंत्रणाच्या संपर्कात आहोत. रवी चव्हाणजीने मंत्री म्हणून जो काही शब्द दिला होता त्या शब्द त्यांनी फार प्रामाणिक दिला होता आणि तो पूर्णही करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. पण शेवटी हा प्रश्न काय आजचा नाही आहे, गेल्या अनेक वर्षापासून त्या स्थानिक जे काही लोकांच्या काही कंपन्सेशनचे विषय आहेत, काही लँड ॲक्विजिशनचे विषय आहेत आणि त्याच्यामुळे रत्नागिरी, चिपळूण आणि ह्या भागातला काही रस्ता आतापर्यंत होऊ शकला नाही.
म्हणून ह्या सगळ्या बाबतीमध्ये सरकार म्हणून चाकरमान्यांना लागणारी सगळी मदत आम्ही करतोय, करणार आहोत. भारतीय जनता पक्ष असो, शिवसेना असो, आम्ही सगळेजण चाकरमान्यांची गणेश चतुर्थी सुखकर कशी होईल यासाठी लागली ती ताकद त्यांच्या मागे उभी ठेवण्यासाठी तयार आहोत.
रवींद्र चव्हाण यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून मुंबई गोवा महामार्गाचं काम अपूर्ण राहिले याबद्दल राजीनामा दिला पाहिजे अशी मागणी मनसेने केली आहे. संदीप देशपांडे यांनी मागणी केली आहे.
असं आहे की मनसेनेला मागणी करण्यामध्ये काय त्यांना काय टॅक्स लागत नाही, पण हा फक्त रवी चव्हाणजींची जबाबदारी होती का? एवढ्या वर्षानुवर्ष जेव्हा काँग्रेसचे पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री होते तेव्हापासून तो N66 highway जो त्याला आता नामकरण दिलेलं आहे ते तेव्हापासून ते त्याचं काम सुरू आहे आणि त्याच्यामध्ये स्थानिक पातळीवर असंख्य अडथळे आलेले आहेत. काही जे जमिनीचे लोक आहेत सातबारामध्ये, काही भाऊ मुंबईमध्ये राहतात, काही गावात राहतात, मग घरामध्ये असलेली भांडणं असो, कंपन्सेशनचे विषय असो, स्थानिक कॉन्ट्रॅक्टर, असंख्य विषय आहेत. हे काय नुसतं रवी चव्हाणांनी फक्त त्या गोष्टीची जबाबदारी घ्यावी आणि त्यांनी फक्त राजीनामा द्यावा एवढ्याचा पुरता तो सोपा नाहीये. त्या माणसांनी त्याचं एवढं कौतुक करायला पाहिजे की 6 वेळा मंत्री असून पण ते स्वतः अधिकाऱ्यांना घेऊन त्या स्पॉटवर गेले, पुरं करण्याचा पूर्ण प्रामाणिक प्रयत्न केला आणि ठीक आहे काही गोष्टी वेळेत होऊ शकला नाही, पण त्यांनी जसा डिसेंबरची वेळ दिलेली आहे की डिसेंबरला हे वेळ दोन्ही लेन पूर्ण पद्धतीने होतील, त्याच्यावर आपण विश्वास ठेवला पाहिजे. मग लगेच राजीनामा मागायचं, मग काम करायचं कोणी? म्हणून उगाच मनसेने घाई गडबडनी काही वक्तव्य देऊ नये. पहिला माणसा अगर चांगला काम करणारा माणूस असेल तर त्याला पाठिंबा दिले पाहिजे, त्याला थोडा वेळ दिला पाहिजे. त्यांनी काय एक दिवसामध्ये नाशिकचा विकास करून दाखवला नाही महापालिका असताना, त्यांना पण 5 वर्ष लागले आणि तरी मग लोकांनी काय रिझल्ट दिला हे तुम्हाला माहिती आहे. म्हणून थोडा जरा संयम पाळावा आणि मग पुढे काय होतं ते बघावं.
आज अंबादास दानवे यांनी संभाजीनगर इथे प्रेस घेतली आणि त्यांनी सांगितले की 2 दिवसापूर्वी कॅबिनेटची बैठक झाली महायुतीची, त्याच्यामध्ये जवळपास जे घोषणा केल्या त्यातल्या 15 घोषणा ह्या जुन्याच होत्या, फक्त नाव बदलली आणि मराठवाड्याची जनतेची फसवणूक मुख्यमंत्री करतायत आणि महायुती सरकार दोन्ही पण डीसीएम करतायत असा त्यांचा आरोप आहे.
काय अंबादास दानवेंच्या नावामध्ये आंबा आहे, पण त्या आंब्याला काही चव वाटत नाही. आणि त्यांनी जे महायुतीच्या सरकारने आमच्या केलेल्या ज्या घोषणा आहेत ते जसं आमच्या देवेंद्रजींनी याच्या अगोदर पण उल्लेख केला उपमुख्यमंत्री म्हणून, की बहुतेक योजना ह्या एक्झिक्यूट झालेल्या आहेत, काही योजना ह्या तांत्रिक पद्धतीने त्या प्रोसिजरमध्ये आहेत आणि लवकरच त्या एक्झिक्यूट होतील किंवा पूर्ण पद्धतीने पूर्ण होतील. म्हणून अंबादास दानवेंनी उगाच घाई गडबड करू नये मातोश्रीला खुश करण्यासाठी आणि आपलं स्वतःचं पद टिकवण्यासाठी, कारण माझ्या अंदाजाप्रमाणे डिसेंबरपर्यंत त्यांचं काय विरोधी पक्ष पद राहत नाही, नेतापद राहत नाही, काँग्रेस डोळा लावून बसलेला आहे तिथे. म्हणून उगाच मातोश्रीला खुश करण्यासाठी आणि पद टिकवण्यासाठी हवेत गोळीबार करू नये.
तर मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण देऊ नये यासाठी आज मुंबईमध्ये ओबीसी समाजाचा मोर्चा आहे, कसं बघता?
एक लक्षात घ्या, परत तुम्हाला सांगतो, त्या दिवशी राणेसाहेबांनी पण उल्लेख केला, घटनेच्या 15(4) आणि 16(4) प्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटनेमध्ये तरतूद आहे की कुणालाही दुसऱ्याच्या आरक्षणाला हात न लावता, म्हणजे ओबीसी समाजाच्या आरक्षणाला हात न लावता मराठा समाजाला स्वतंत्र पद्धतीने आरक्षण आपण देऊ शकतो. म्हणून मी तमाम माझ्या ओबीसी बांधवांना मी स्पष्ट सांगतो की आमचं हे महायुतीचं सरकार तुमचा 1% ही आरक्षण कमी करणार नाही आणि तुमचं 1% आरक्षण कमी न करता आम्ही मराठा समाजाला आरक्षण देऊन दाखवणार आहोत. तेवढा आत्मविश्वास आमच्याकडे आहे, तेवढा अभ्यास आमच्याकडे आहे, तेवढा तशा पद्धतीचे आरक्षण आम्ही अगोदर देऊन दाखवलं आहे. राणे समिती, गायकवाड समिती, या सगळ्या समितींनी काय सांगितलं की 50 जे तमिळनाडूच्या धर्तीवर आपण महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षण अगोदर दिलेलं, म्हणून उगाच ओबीसी समाजाने मोर्चे काढू नये. सणासुदीचा तुम्ही आनंद घ्या, तुमच्या एकही टक्क्या आरक्षणाला कोणी हात लावणार नाही.
सर, आज एक अशी बातमी आली की बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांना भाजपकडनं ऑफर आलेली आहे. त्यांना महाराष्ट्राचं राज्यपाल पद ऑफर करण्यात आलेलं आहे. एकंदर इंडिया आघाडीला कुठेतरी कमकुवत करण्यासाठी हा प्रयत्न अशी चर्चा आहे. कसं पाहता एकंदर?
नाही, पण अशा कुठल्या ऑफरवर खरं म्हटलं तरी मी भाष्य करू नये, कारण का कुठलंही त्याच्यामध्ये कन्फर्मेशन नाही, हे अशी उडती उडती खबर आहे. पण आम्हाला ज्या काय का गोष्टी कानावर येत आहेत की नितीश कुमारजींनाच महायुतीच्या, म्हणजे नितीश कुमारजींनाच इंडिया अलायन्सच्या बाहेर निघायचं आहे, कारण का हयात हॉटेलमध्ये जी इंडिया अलायन्सची बैठक झालेली तिथे नितीश कुमारजी नाराज होऊन परत बिहारकडे निघाले अशी आमची माहिती आहे. कारण का तिथे त्यांचा आग्रह होता त्यांच्या पक्षाचा की नितीश कुमारजींना इंडिया अलायन्सचा संयोजक म्हणून जाहीर करावं, पण तिथे संजय राऊतला उद्धव ठाकरे पाहिजे होता, संयोजक पद म्हणून पद पाहिजे होतं, तिथे पवार साहेबांना बनायचं होतं, तिथे काँग्रेसवाले लॉबिंग करत होते आणि म्हणून त्याच्या सगळ्यामध्ये आमचे नितीश कुमारजी चिरडले गेले.
म्हणून आता त्यांना त्याच्या बाहेर निघायचं आहे, त्यांना त्याच्या मोकळा श्वास घ्यायचा आहे आणि मोदीजींच्या नेतृत्वाखाली 2024ला आमच्या एनडीए अलायन्समध्ये येऊन परत एकदा उभं राहायचं असं आम्ही ऐकतोय. म्हणून लवकरच ती बातमी सत्य हो अशी मी गणरायाकडे प्रार्थना करेन.